नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. तर मराठी विषयावर चर्चा करणार आहोत. मराठी विषयामध्ये जास्तीत जास्त मार्क कसे मिळतील, राहिलेले काही दिवस आहेत, खूप कमी दिवस आपल्याकडे आता शिल्लक आहेत बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. तर या कमी दिवसांमध्ये कसे जास्तीत जास्त मार्क आपल्याला मराठी विषयामध्ये मिळतील यावर चर्चा करणार आहोत. बघा मित्रांनो, संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेचा गौरव करताना म्हटलंय, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृतातही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळविन. अशा प्रकारे मराठीचा गौरव संत ज्ञानेश्वर महाराजांनी केला. पण या आपल्या मातृभाषेमध्येच बऱ्याच विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क मिळत आहेत. पण आता हे राहिलेले काही दिवस आहेत, खूप महत्वाचे आहेत. त्या दिवसांमध्ये कसे जास्तीत जास्त मार्क मिळवता येईल यासाठी नेमका कसा आपण प्लॅन केला पाहिजे, कसा अभ्यास केला पाहिजे, या सगळ्या मुद्द्यांवरती आज आपण चर्चा करणार आहोत. तर पटकन जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. बघा मित्रांनो, मराठीचा अभ्यास करत असताना सगळ्यात पहिली पायरी मी तुम्हाला सांगतो, पुढची चर्चा सुरू होण्याच्या अगोदर मराठीचे जे काही धडे आहेत तुमचे, स्थूल वाचन आहे आणि कविता आहेत, या सगळ्या एकदा व्यवस्थित मन लावून वाचून काढा. त्याचबरोबर या प्रत्येक धड्याचे लेखक कोण आहे, त्या त्याचबरोबर त्या धड्यामधून दिला गेलेला महत्वाचा संदेश कुठला आहे, विचार कुठला मांडला गेलेला आहे, या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजेत. त्याचबरोबर ज्या काही कविता आहेत, तुमचा पद्य विभाग, त्यातले कवी कवयित्री यांची नावं, त्याच्यामधून त्या कवितेमधून दिला गेलेला महत्वाचा संदेश जो आहे, विचार मांडला गेलेला आहे, तो तुम्हाला माहिती पाहिजे. आणि स्थूल वाचनच्या संदर्भामध्ये सुद्धा एवढं तुम्हाला करून ठेवलं पाहिजे पहिलं. आणि याच्यानंतरची पुढची पायरी आपल्याला काय करायची त्यावरती आपण चर्चा करूया, जेणेकरून मराठीमध्ये आपल्याला नाईन्टी प्लस मार्क कसे मिळवता येईल. जसं की लेखी परीक्षेमध्ये पंच्याहत्तर पेक्षा जास्त मार्क मिळ मिळतील आपल्याला आणि आपले जे शाळेतले अंतर्गत मूल्यमापन आहे तिथे आपल्याला वीस पैकी वीस मार्क मिळू शकतात. तर बघा मित्रांनो, मराठीचा अभ्यास करत असताना ही पहिली पायरी झाल्यानंतर, सगळं वाचन झाल्यानंतर, सगळ्या गोष्टी समजून घेतल्यानंतर प्रश्नपत्रिकांचा जो काही अभ्यास आहे, कशा प्रकारचं पॅटर्न असतं, तर ते समजून घेणं गरजेचं आहे. तर पहिली गोष्ट विभाग वाईज आपण समजून घेतल्या पाहिजेत गोष्टी. बघा, पहिला जो विभाग आहे तो विभाग असतो आपला गद्य विभाग, म्हणजे धडे जे आहेत त्या धड्यांवरचे जे काही उतारे आहेत त्यावर आधारित. तर अठरा मार्काचा नेमका विचार कसा केला जातो बघा, याच्यामध्ये विभाग एक एक मध्ये प्रश्न क्रमांक पहिला जो आहे, पहिला जो प्रश्न आहे तो संपूर्णपणे विभाग संपूर्णपणे पहिला प्रश्न जो आहे तो गद्य विभागावरती असतो, ज्याच्यामध्ये अ, आ आणि ई असे प्रश्न असतात. तर याच्यामध्ये अ आणि आ चा जर विचार केला, अ आणि आ हे दोन्ही प्रश्न जे आहेत ते पाठ्यपुस्तकातले उतारे असतात आणि ई जो आहे तो पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा. म्हणजे अठरा मार्काला तुम्हाला फक्त उतारे आहेत, अठरा मार्काला तीन उतारे असतील, दोन उतारे म्हणजे अ आणि आ पाठ्यपुस्तकातले उतारे आणि शेवटचा ई जो आहे तो पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा. म्हणजे अ सात मार्काला, आ सात मार्काला आणि ई चार मार्काला, असे सात आणि सात चौदा आणि चार आपल्याकडे झाले अठरा मार्क. आता या प्रश्नांचं विभाजन कसं, याच्यामध्ये पहिला, दुसरा, तिसरा असे तीन प्रश्न विचारले जातात.
पहिले दोन प्रश्न अतिशय सोपे असतात, ऍक्टिव्हिटी बेस. आता आपल्याला जास्त तयारी कुठं करावी लागेल, आपल्याला जास्त एनर्जी कुठं लावावी लागेल, तर ह्या तिसऱ्या प्रश्नामध्ये मित्रांनो, कारण तिसरा जो प्रश्न आहे इथं तो स्वमतचा असतो. ओके, दोघांमध्ये सुद्धा तिसरा प्रश्न स्वमतचा असतो. इथं एक तुम्हाला एनर्जी लावावी लागेल, कारण तीन अधिक तीन सहा मार्क, अ मधल्या उताराचे तीन मार्क, आ मधल्या उताराचे तीन मार्क, असे सहा गुण मित्रांनो इथं आहेत. या सहा गुणांसाठी मेहनत घ्यावी लागेल. प्रत्येक प्रकरणामध्ये जी काही स्वमत दिलेली आहे ती चांगली व्यवस्थित पाठ करून घेतली पाहिजेत, आपण समजून घेतली पाहिजे, तर इथं आउट ऑफ मार्क मिळतील. बघा मित्रांनो, पहिला आणि दुसरा प्रश्न मिळून चार मार्क आहेत. अ ला चार मार्क, ब ला, आ ला, असे आठ मार्क तर हातातले आहेत. फक्त या सहा मार्कासाठी आपल्याला झटायचं आहे. त्याच्यानंतर ई जो आहे हा उतारा पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा जरी असला तरी हा उतारा खूप सोपा असतो. याच्यामध्ये पहिला आणि दुसरा प्रश्न हे दोन्ही साधारणतः ऍक्टिव्हिटी बेस असतात. एका वाक्यात उत्तरे, एका शब्दात उत्तरे किंवा एखादी ऍक्टिव्हिटी पूर्ण करा, तक्ता पूर्ण करा, अशा प्रकारचे प्रश्न असतात. त्याच्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला चार मार्क आरामात मिळू शकतात. ओके, तर इथं इथं बारा मार्क आपल्या हातामधले, इथं साधारणतः जर तुम्ही बघितलं तर बारा मार्क आपल्या हातातले आहेत. फक्त आपल्याला सहा मार्कांसाठी प्रयत्न करावे लागणार आहे सोमतसाठी. तर असा आहे विभाग एक. यासाठी प्रश्नपत्रिकांचा सराव खूप महत्वाचा आहे. काही चार पाच प्रश्नपत्रिका समोर ठेवा आणि त्या पाच प्रश्नपत्रिकेमधला सुरुवातीला फक्त विभाग एक जो आहे तो नीट समजून घ्या, त्यामधले प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करा, उतारे समजून घेण्याचा प्रयत्न करा. ओके, यानंतर विभाग दोन कडे आपण वळूयात. म्हणजे प्रश्न क्रमांक दुसरा जो आहे तो संपूर्ण विभाग दोन वरती आधारित असतो. याच्यामध्ये सुद्धा तीन असतात प्रश्न, एक अ आहे, एक आ आहे आणि एक ई आहे. बघा अ जो आहे ना, एक तुम्हाला कविता दिली जाते, एक पद्य दिलं जातं, एक कविता दिली जाते, तर त्या कवितेवरती एकूण चार प्रश्न असतात आठ गुणांसाठी. ओके, तर हा एक सोपा भाग आहे. इथे तुम्हाला आठ मार्क तुम्हाला मिळू शकतात. म्हणजे आठ मार्क म्हणजे पहिली जी कविता आहे ती आठ मार्काची असते. त्याच्यामध्ये पहिला दुसरा प्रश्न जो आहे ना तो एकदम सोपा असतो. एका वाक्यात उत्तरे असेल किंवा तुम्हाला काही ओळी पूर्ण करायला दिल्या जातील किंवा एका शब्दात उत्तर असेल, अशा प्रकारचे प्रश्न असतात. पण तिसरा आणि चौथा प्रश्न आहे तिथे तुम्हाला जास्त एनर्जी लावावी लागेल. ओके, याच्यामध्ये चार मार्क हातातले असतात, पुढच्या चार मार्कांसाठी तुम्हाला थोडीशी एनर्जी लावावी लागेल. त्याच्यानंतर आ जो आहे ना मुद्द्यांच्या आधारे कृती असतो. मुद्द्यांच्या आधारे कृती चार मार्काला मित्रांनो, मुद्द्यांच्या आधारे कृती म्हणजे याच्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, प्रत्येक कवितेचं नाव, त्या कवितेचे कवी, त्याचबरोबर ती कविता आवडण्याची कारणे, न आवडण्याची कारणे, त्या कवितेतून दिला गेलेला महत्वाचा विचार, महत्वाचा संदेश किंवा त्या कवितेतले काही शब्द किंवा कधी कधी विचारले जातात शब्दांचे अर्थ सांगा, अशा प्रकारे तुम्हाला याची तयारी करावी लागेल. आणि ई जो आहे, ई प्रश्न जो आहे याच्यामध्ये तुम्हाला एक लक्षात घ्या, ई हा रसग्रहणाचा प्रश्न आहे आणि रसग्रहणासाठी चार गुण आहेत. ओके, तर अशा प्रकारे इथं आठ आणि चार बारा आणि चार सोळा मार्काचा हा प्रश्न असणार आहे विभाग दोन. तर याची तयारी सुद्धा आपल्याला कशी करायची आहे, मी तुम्हाला म्हटलं प्रश्नपत्रिकाचा सराव करताना आपण चुकीच्या पद्धतीने करतो.
पहिली प्रश्नपत्रिका घेतो ती पूर्ण सोडवतो, दुसरी घेतो ती सोडवतो. पण आता अशा प्रकारे नाही, ही झाली जुनी पद्धत. नवीन पद्धत काय माहितीये का, सुरुवातीला काय करायचं, पहिला विभाग एक सोडून घ्यायचा, पाच प्रश्नपत्रिका घ्यायच्या, त्यांच्यातला विभाग एक सोडून घ्यायचा, दुसऱ्या पाच प्रश्न परत त्याच पाच प्रश्नपत्रिका घ्यायच्या, त्याच्यातला विभाग दोन सोडवायचा, मग विभाग तीन सोडवा, विभाग चार सोडवा. अशा प्रकारे जर अभ्यास केला ना मित्रांनो तर तुमचा अभ्यास खूप चांगला होतो. याच्यानंतर विभाग तीन जो आहे तो प्रश्न क्रमांक तिसऱ्यामध्ये आहे स्थूल वाचन. स्थूल वाचन मध्ये तुम्हाला सहा गुण आहेत, तीन प्रश्न दिले जातील, तीन पैकी दोन प्रश्न लिहायचे, एका प्रश्नाला तुम्हाला तीन मार्क, तर इथे आपल्याला सहा मार्क मिळवता येऊ शकतात. ओके, हा सहा मार्काचा प्रश्न. जर तुम्ही बघा अशा प्रकारे विभाग एक, दोन आणि तीन हे तीन विभाग का एका सोबत घेतले मी, कारण हे तीन विभाग पाठ्यपुस्तकामधले धडे, स्थूल वाचन आणि पद्य विभाग म्हणजे कविता यांवर आधारित आहे. एकूण मार्क जर बघितले तर अठरा आणि सोळा हे झाले चौतीस मार्क, चौतीस आणि सहा झाले चाळीस मार्क. साधारणतः चाळीस मार्काचा जो भाग आहे तो संपूर्णपणे तुमच्या पाठ्यपुस्तकावर आधारित आहे. आता उरलेले जे चाळीस मार्क आहे त्याच्यामध्ये तुमचा व्याकरणाचा भाग आणि लेखन विभाग आहे, हा जवळपास पन्नास मार्काला आहे, सॉरी पन्नास टक्के मार्कांना आहे, चाळीस मार्कांना. त्याच्यामुळे त्या भागाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. तो भाग जो आहे त्या भागामध्ये आउट ऑफ मार्क मिळण्याची शक्यता पण आपल्याला असते. तर त्याच्यातला जो चौथा प्रश्न आहे सुरुवातीला बघा, चौथा आणि पाचवा विभाग हे दोन विभाग मिळून आपल्याकडे एकंदरीत चाळीस मार्क आहे. याच्यामध्ये मित्रांनो लक्षात घ्या, हा जो विभाग चार आहे याच्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत सोळा पैकी सोळा मार्क मिळालेच पाहिजे. इथं तुमचा एकही मार्क जाता कामा नये, कारण अतिशय सोपा भाग आहे. तुम्ही जर जुन्या पाच प्रश्नपत्रिका घेतल्या आणि जुन्या पाच प्रश्नपत्रिकांमधले फक्त तुम्ही प्रश्न क्रमांक चौथा नीट सोडवला, प्रत्येक प्रश्नपत्रिकेतला प्रश्न क्रमांक चौथा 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 जर तुम्ही सोडवला तर तुम्हाला आरामात सोळा पैकी सोळा मार्क मिळतील. किंवा आपल्या युट्यूब चॅनलवर आपण मराठी व्याकरणाच्या बऱ्याचशा व्हिडिओज ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. आता इथं काय माहितीये का, अ आ आणि इ अ आ असे दोन प्रश्न असतात. अ जो आहे तो आठ मार्काला, आ जो आहे तो आठ मार्काला. अ मध्ये बघा समास, शब्दसिद्धी आणि वाक्प्रचार या तीन घटकांवरती असतात. समास दोन मार्क, शब्दसिद्धी दोन मार्क आणि वाक्प्रचार जे आहे ते चार मार्क. आता हे वाक्प्रचार जर बघितलं ना, पुस्तकातलेच वाक्प्रचार आहे. बोर्डाच्या परीक्षांमध्ये जर तुम्ही बघितलं तर रिपीट तेच तेच वाक्प्रचार रिपीट झालेत. महत्वाचे वीस ते पंचवीस वाक्प्रचार आहेत, तेवढे जरी केले तरी तुमचं काम झालं. चार वाक्प्रचार दिले जातील, चार पैकी फक्त दोन वाक्प्रचार तुम्हाला त्यांचा अर्थ सांगायचा आहे आणि वाक्यामध्ये उपयोग करायचा आहे. त्याच्यामुळे हा भाग खूप महत्वाचा आहे. समास दोन मार्क, शब्दसिद्धी दोन मार्क आणि त्याच्यानंतर वाक्प्रचाराला चार मार्क. समासामध्ये सुद्धा तुम्हाला कर्मधारय समास, द्विगु समास, दोदो समास, तीनच समास आहेत. आणि शब्दसिद्धीमध्ये सुद्धा प्रत्यय घटित शब्द, उपसर्ग घटित शब्द आणि अभ्यस्त शब्द असे तीनच प्रकार आहेत. ओके, आचा जर विचार केला तर आ मध्ये शब्द संपत्ती बघा, आ मध्ये शब्द संपत्ती, लेखन नियम, विरामचिन्हे, पारिभाषिक शब्द, शब्द संपत्तीमध्ये सुद्धा खूप सोपे असतात. समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, लिंग ओळखा, लिंग बदला, एखाद्या शब्द समूहापासून शब्द समूहाशी रिलेटेड एखादा शब्द लिहा, म्हणजे दररोज प्रकाशित होणारे दैनिक अशा प्रकारचे शब्द लिहायला सांगितले जातात. लेखन नियमानुसार तुम्ही लिहा.
ओके, लेखन नियमानुसार लिहिणे म्हणजे काही अशुद्ध शब्द दिले जातील त्यातले शुद्ध शब्द करा, किंवा काही वाक्य दिली जातील त्या वाक्यामध्ये दोन अशुद्ध अशुद्ध शब्द असतील ते शब्द शुद्ध करून लिहा, अशा प्रकारचा प्रश्न असतो. विराम चिन्हे आपल्याला समजून घेतली पाहिजे. हा दोन मार्काचा जर प्रश्न आला किंवा एक ते दोन मार्काला प्रश्न असतो, सगळी विराम चिन्हे तुम्हाला माहिती पाहिजे. प्रश्नचिन्ह कशाला म्हणतात, उद्गार चिन्ह कशाला म्हणतात, अपसरण चिन्ह म्हणजे काय, एकेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय, दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय. कारण कधी कधी सरळ विचारलं जातं, एखादं चिन्ह दिलं जातं आणि सांगितलं जातं त्याचं नाव लिहा, असा सुद्धा प्रश्न विचारला जातो, त्याची पण तयारी करा. आणि पारिभाषिक शब्द बघा, पुस्तकाच्या मागे तुम्हाला काही पारिभाषिक शब्द दिले त्याच्यातले शब्द येऊ शकतात एक मार्काला. दोन पारिभाषिक शब्द दिले जातील इंग्रजी, त्यांचे तुम्हाला मराठीत अर्थ लिहायचे आहेत. त्यामुळे या प्रश्नात प्रत्येक विद्यार्थ्याला सोळा पैकी सोळा मार्क मिळू शकतात. इथं मार्क जायला चान्सच नाहीये. जसं तुमच्यावरचे जे प्रश्न आहेत, प्रश्न क्रमांक पहिला, त्याच्यामध्ये तुमच्या स्वमतामध्ये एखादा मार्क जाऊ शकतो, पण इथे तुमचा एकही मार्क जाऊ शकणार नाही. असे ऑब्जेक्टिव्ह प्रश्न तिथे जास्त असतात. याच्यानंतर विभाग पाचवा जो सगळ्यात जास्त मार्काला आहे, सगळ्यात जास्त मार्काला असलेला विभाग कुठला किंवा प्रश्न कुठला, तर प्रश्न पाचवा जो चोवीस मार्काला आहे, सगळ्यात जास्त मार्काला. त्याच्यामुळे या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आपले बरेचसे असे विद्यार्थी आहेत की या प्रश्नाला येईपर्यंत ते थकून जातात. होतं काय की वेळच नाही पुरत किंवा वेळच पुरत नाहीये त्यांचा, लिखाणाचा सराव कमी असतो, लिखाणाचा स्पीड इथं तुमचं जास्त पाहिजे, कारण इथं तुम्हाला लिहायचं जास्त, लिहिण्याचा भाग जास्त कुठे तर इथे. जसं की प्रश्न क्रमांक पाचव्यातला अ जर बघितला तर एक तुम्हाला पत्र असतं आणि सारांश लेखन असतं, दोघांपैकी एक काहीतरी लिहायचंय सहा मार्काला. बघा पत्रामध्ये सुद्धा दोन पत्र असतात आणि त्या दोघांपैकी एक पत्र तुम्हाला लिहावे लिहायचे असतात किंवा तुम्ही सारांश लेखन लिहा. सारांश लेखन जे आहे ते सारांश लेखन बघा, प्रश्न क्रमांक पहिल्यातला ई मध्ये जो पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा उतारा असतो त्याच्यातलंच इथं सारांश असते, त्याच्यात त्याच उतार्याचा एक सारांश इथं तुम्हाला लिहावं लागतं किंवा पत्र लिहायचं. शक्यतो मला असं माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पत्र लिहा, कारण पत्रामध्ये कसं आहे की पत्रामध्ये तुम्हाला मार्क मिळू शकतात, कारण पत्रामध्ये मुद्दे असतात, दिनांक असते, पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता असतोय, पिनकोड नंबर असतोय, महोदय महोदय असेल, विषय असेल, अर्जदार असेल, बाकी या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित जे काही मुद्दे आहेत त्याच्यानुसार जर लिहिलं तर तुम्हाला इथं मार्क मिळू शकतात. प्रश्न क्रमांक पाचव्यातला आ जो आहे त्याच्यामध्ये जाहिरात लेखन, बातमी लेखन, कथा लेखन या तिघांपैकी तुम्हाला कुठलेही दोन घटक पूर्ण करायचे. तिघांपैकी कुठल्याही दोन गोष्टी पूर्ण केल्या तर दहा मार्क, एकाला पाच मार्क, दोघांचे झाले दहा मार्क. आणि ई जो आहे त्याच्यामध्ये प्रसंग लेखन, आत्मकथन, वैचारिक लेखन यापैकी कुठलंही एक लेखन करायचं आहे, निबंध लिहायचा आहे, हा आठ मार्काला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो हे सगळं प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आहे जे आपण नीट समजून घेतलं पाहिजे. आता बघा, आता मुद्दा काय माहितीये का, आता तुम्हाला तुमच्याकडे काय पाहिजे या सिच्युएशनला, तर आज आपण मराठी या विषयावरती संपूर्ण चर्चा केली, पण या मराठीच्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवल्या पाहिजेत जास्तीत जास्त. पाच प्रश्नपत्रिका समोर ठेवा कमीत कमी, आणि ह्या पाच प्रश्नपत्रिका समोर ठेवल्यानंतर आता ह्या कशा कुठून डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला सांगतो. या पाच प्रश्नपत्रिका समोर घ्यायच्या. सुरुवातीला फक्त विभाग एकच सोडवायचा सगळ्यांमधला, विभाग एक सगळ्यांमधला सोडून झाला की मग सगळ्या प्रश्नपत्रिकांमधला विभाग दोन, मग विभाग तीन, विभाग चार आणि मग विभाग पाच सोडवा.
जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की कुठल्या विभागामध्ये कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात. आणि विभाग पाच मध्ये तुम्ही काय करा, विभाग पाच करताना असं करा, पहिल्या विभाग पाच मधले सगळे पत्र करा, मग विभाग पाच मधले सगळे सारांश लेखन करा, मग विभाग पाच मधले सगळे जाहिरात लेखन करा, मग सगळे बातमी लेखन, सगळे कथा लेखन, सगळे प्रसंग लेखन. असं केलं की तुमची आणखी चांगल्या प्रकारे तयार होईल, तयारी होईल. ठीक आहे. आता या प्रश्नपत्रिका कुठून कशा डाउनलोड करायच्या ते मी तुम्हाला सांगतो. यासाठी आपण आपल्या कॉम्प्युटरच्या स्क्रीनवरती जाऊयात. बघा मित्रांनो, या सगळ्या प्रश्नपत्रिका तुम्हाला फ्रीमध्ये मिळणार आहेत. आता त्या कुठून कशा फ्रीमध्ये मिळतील हे मी तुम्हाला सांगतो, त्यासाठी काळजी करू नका. चला आता आपण त्यासाठी आपल्या स्क्रीनवरती जाऊ. एक मिनिटात आपण आपल्या स्क्रीनवरती जाऊयात. बघा तुम्हाला इथं गुगल दिसत असेल तर गुगलवरती जाऊन काय करायचंय, जास्त काय टेन्शन घ्यायचं नाही. गुगलवरती जाऊन तुम्हाला फक्त इथं टाईप करायचंय जुन्या प्रश्नपत्रिका. ओके, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिका टाईप करून इथं बघा क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीची आपली वेबसाईट येईल, यावर क्लिक करायचंय. यावर क्लिक केलं ना मित्रांनो, बघा इथे नोट्समध्ये इथे जा. आता इथे बघा किंवा या ठिकाणी एक लक्षात घ्या, डायरेक्ट खाली जरी आलात तर इथे तुम्हाला सगळ्या विषयांच्या प्रश्नपत्रिका मिळतील. जर नाही मिळाल्या तर बघा इथं असं आडवं दिसतंय सगळं होममध्ये, पण तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला असं दिसणार नाही. मोबाईलमध्ये काय करायचं, उजव्या बाजूला तीन आडव्या रेषा आहेत बघा, जांभळ्या आणि पांढऱ्या रंगामध्ये, त्यावर क्लिक करायचंय. त्यावर क्लिक केल्यानंतर या सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. त्याच्यामध्ये नोट्सवर यायचंय. नोट्सवर आल्यानंतर सगळ्यात खाली बघा इथं जुन्या प्रश्नपत्रिका आहे. तसं तुम्हाला इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा बघायला मिळतील, पण जुन्या प्रश्नपत्रिकांवर क्लिक करायचंय. जुन्या प्रश्नपत्रिकांवर जर आपण क्लिक केलं आणि खाली आलो तर सगळ्या विषयांच्या आहेत. जसं की मराठीवर जर तुम्ही क्लिक केलं आणि इथे बंद करा, मराठीवर जर क्लिक केलं तर मराठीच्या सगळ्या प्रश्नपत्रिका मिळतील. मार्च दोन हजार चोवीस, तेवीस, जुलै, जुलै सगळे आहेत. काही उत्तरपत्रिका सुद्धा आहेत काहीच्या. जर मार्च दोन हजार चोवीस वर क्लिक केलं तर इथे तुम्हाला मार्च दोन हजार चोवीस ची या ठिकाणी तुम्हाला प्रश्नपत्रिका बघायला मिळेल. मग तुम्ही डाउनलोड करा, हिचा अभ्यास करा. जर तुम्ही मार्च दो मार्च दोन हजार बावीस वर क्लिक केलं तर मार्च दोन हजार बावीस ची प्रश्नपत्रिका मिळणार आहे. तर सगळ्या प्रश्नपत्रिका मित्रांनो इथे अवेलेबल आहेत, तर या तुम्ही डाउनलोड करा आणि यांचा तुम्ही अभ्यास करा. ठीक आहे मित्रांनो, यासाठी तुम्ही गुगलला जाऊन तुम्ही टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही या प्रश्नपत्रिका डाउनलोड करू शकता. तर तुम्ही या सगळ्या प्रश्नपत्रिका डाउनलोड करून घ्या आणि चांगला अभ्यास करा. तर आजच्या या चर्चेमध्ये इथेच थांबूयात. नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच मित्रांनो आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.